नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025 या स्पर्धेत मी श्रृती गुर्जर एक स्पर्धक म्हणून सहभागी झाले आहे. मी पंचम गटातून या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी माझा विषय आहे भगवद्गीतेतील 15वा अध्याय पुरुषोत्तम योग. हाच अध्याय निवडण्यामागील कारण म्हणजे ईश्वर, प्रगती आणि जीव या पलीकडे या संसारात दुसरे काहीही नाही आहे. याच तिन्ही गोष्टींचे विश्लेषण भगवद्गीतेतील 15व्या अध्यायात भगवंतांनी केलेले आहे. शिवाय जेव्हा एखादा शुभप्रसंग असेल किंवा एखादी दुःखद घटना घडली असेल, प्रवासाला कुठे जायचे असेल, ज्यावेळी आपल्याला संपूर्ण भगवद्गीता वाचण्यास शक्य नाही आहे, त्यावेळी फक्त 15वा भगवद्गीतेतील फक्त 15वा अध्याय पुरुषोत्तम योग याचे वाचन करण्यात येते. शिवाय त्याच अध्यायात 15व्या अध्यायात शेवटच्या श्लोकात श्रीकृष्णांनी सांगितले आहे की हे जे भगवद्गीतेतला हा अध्याय आहे तो म्हणजे एक प्रकारचे एक गोपनीय असं शास्त्र आहे. म्हणून ह्या अध्यायाला एक शास्त्राची उपमा सुद्धा देण्यात आलेली आहे. गीतेतील इतर 17 अध्याय आणि हा एक अध्याय, इतर 17 अध्याय फक्त अध्याय आहेत आणि हे एक जीवन जगण्याचं शास्त्र आहे. म्हणून मी या अध्यायाची निवड केलेली आहे. या अध्यायातील मी तुमच्यासमोर सादर करणार आहे ते दोन श्लोक म्हणजे 14वा आणि 15वा श्लोक. त्यातील पहिला श्लोक, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्यै चतुर्विधम्. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः म्हणजे मी वैश्वानर अग्नीच्या रूपात प्रत्येक एका प्राणीमात्राच्या शरीरामध्ये स्थित आहे. म्हणजेच एक जठराग्नीच्या रूपात आपल्या शरीरामध्ये स्वतः भगवंत वास करत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा जठराग्नी प्रदीप्त असतो तेव्हा आपल्याला भूक लागते आणि ज्यावेळी जठराग्नी प्रदीप्त नसतो त्यावेळी आपल्याला भूक लागत नाही. म्हणजे आपल्या पचनाचे जे काम आहे ते या जठराग्नीवर अवलंबून असते. ते भगवंत स्वतः करून घेत असतात. पुढच्या चरणात म्हटलेलं आहे प्राणापान समायुक्त पचाम्यन्य चतुर्विधम. प्राणापान समायुक्त म्हणजे काय? आपल्या शरीरात एकूण 5 प्रकारचे वायू असतात, प्राण, अपान, समान, उदान आणि व्यान. तर या 5 वायूंपैकी प्राण आणि अपान हे दोन वायू आहेत की ज्यांच्या संयोगाने आपले अन्नाचे पचन घडत असते. तर हे कामसुद्धा भगवंतच आपल्या शरीरात करून घेत असतात. प्राण आणि अपान वायूचा समन्वय साधूनच अन्नाचे पचन होत असते. तर अन्नाचे पचन करताना 4 प्रकारच्या अन्नाचा उल्लेख तिथे आलेला आहे. चतुर्विधम म्हणजे 4 प्रकारचे अन्न. 4 प्रकारचे अन्न कुठले? तर पहिले आहे चर्व्य. चर्व्य म्हणजे असे अन्न जे आपण चावून खातो. चावून खाण्याचे अन्न कुठले? तर भात असेल, चपाती असेल, भाकरी असेल, हे सर्व आपण चावून खातो. दुसरे आहे पेय, म्हणजे जे आपण पितो, जसं की आंब्याचा रस असेल, लस्सी असेल, जे तुम्ही पितात त्याला म्हटलं जातं आहे की पेय. तिसरं आहे लेह्य. लेह्य म्हणजे जे चाटून खातो, जसं चटणी, उदाहरणार्थ मध आहे, चटणी आहे, हे पदार्थ आपण चाटून खातो. आणि चौथं प्रकारचं अन्न आहे ते आहे चोष्य, जे चोखून खाल्लं जातं, जसं आपण उसाचा रस चोखून घेतो त्या प्रकारे. तर अशा पद्धतीने या श्लोकाचा अर्थ आहे की आपण जे काय अन्न ग्रहण करतोय ते कुठल्याही प्रकारचं असू दे, चारही प्रकारचं अन्न प्राण अपान वायूचं संयोग साधून भगवंत आपल्या शरीरामध्ये त्या अन्नाचं पचन करून घेता आणि जो जठराग्नी आहे तो म्हणजे स्वतः भगवंत आपल्या देहात वास करत आहे. पुढचा श्लोक आहे सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो याचा अर्थ आहे की सर्व प्राणीमात्रांच्या अंतकरणात, हृदयात स्वतः परमेश्वरा स्थित आहे. त्यांचा वास आपल्या प्रत्येकाच्या देहामध्ये आहे. पुढचं चरण आहे मत्तस्मृतिर्ज्ञान मपोहनांच, म्हणजे मत्तस म्हणजे माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. म्हणजे भगवंतापासूनच ज्ञान, स्मृती आणि विस्मृती आपल्याला होतात. तर स्मृती म्हणजे काय की आपण लहानपणापासून आतापर्यंत खूप काही गोष्टी शिकत असतो, बघत असतो, तर त्या आपल्या स्मरणात राहतात, म्हणजे ती आपली आहे स्मृती. आणि ज्ञान म्हणजे जेव्हा आपण काही नवीन वाचतोय, नवीन बघतोय, शिकतोय, ऐकतोय, तर ह्या सर्व पद्धतीने जे काही ज्ञान आपण ग्रहण करतोय तर ते सुद्धा स्वतः भगवंत त्यांच्यापासूनच आहे. आणि विस्मृती म्हणजे आपण बघितलेली प्रत्येक एक गोष्ट सर्वच आपल्या मेंदूमध्ये जर साठवली तर ती खूप अवघड होणार आहे. तर म्हणून जे आवश्यक आहे त्याच गोष्टी आपल्या लक्षात राहतात, बाकीच्या आपण विसरून जातोय, तर त्याला म्हटलं जातं विस्मृती. म्हणून भगवंत म्हणत आहेत की माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. पुढचं चरण आहे वैदैश्च सर्वै ब्रह्मेव वेद्यो. सर्व वेदांद्वारे जाणून घेण्यायोग्य कुणी असेल तर ते स्वतः भगवंतच आहेत. त्याच्या पुढच्या चरणात म्हटलेलं आहे वेदांत कृद्वेद विदेव चाहम, म्हणजे वेदांचा संकलक, वेदांचा ज्ञाता स्वतः मी आहे. म्हणजे भगवंत आपल्याला सांगत आहेत की प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी भगवंत स्थित आहे. वेदांद्वारे ज्याला जाणून घेण्या येईल ते स्वतः भगवंतच आहे. ज्ञान, स्मृती आणि विस्मृती हे सुद्धा भगवंतापासूनच होतात. आपण किती एकानंतर दुसरा, दुसऱ्यानंतर तिसरा असे जन्म घेत असतो, तर आपल्याला मागच्या जन्माच्या कर्मांवरच आपल्याला पुढचे जीवन मिळत असते. तर या पद्धतीने आपल्याला सर्व मागच्या जन्मातलं काही आठवत नाही, पण त्या कर्मांच्या हिशोबाने पुढचे जीवन मिळते. म्हणजे हे ज्ञान विस्मृती याचाच भाग झाला. अशा पद्धतीने मी या दोन श्लोकांचा.